माझी वीस तारखेला तारीख होती, एकोणीस तारखेला रक्षाबंधन होतं. तर मी बोललो रक्षाबंधन तारीख पण आहे, रक्षाबंधनसाठी मी रक्षाबंधन करणार आणि दुसऱ्या दिवशी तारीखला जाणार. तर मी उल्हासनगरला आलो भावाकडं. तिथं मी एक दीड तास बसलो. तिथून मग मी निघालो ॲक्टिवा घेऊन भावाच्या नातेवाईकाची. मी अंबरनाथला आलो, रक्षाबंधन केलं. तिथून मला ह्या लोकांनी, तिथून मी निघालो परत, तर मला वांद्रापाडा हनुमान मंदिरच्या पुढे यशोदा बारची तर दोन गाड्या आडव्या लावल्या या लोकांनी. तर मी ब्रेक मारलं, दोन्ही गाड्या आडवी लागले म्हणून. तर त्याच्या त्याच्यामधून ते गुड्डू रसाल आणि जॉन्सन हे दोघं बाहेर आले आणि बाकीचे पोरं गाडीमध्येच होते. हे लोकांनी माझा मोबाईल घेतला, गाडीची चावी घेतली आणि गाडीमध्ये कॉलर धरून गाडीमध्ये कोंबलं मला. तिथून ह्या गाडीमध्ये बसवलं तर गुड्डू रसाल ड्रायव्हिंग करायला बसला. तिथून त्यांनी फोन लावलं, स्पीकर ऑन केलं, बोले विनू मिल गया करके. तर तिथून आवाज आला का इसको चिंचपाडे के ऑफिस में लेके आ. ते आवाज होतं ललिन मुक्कूचं. मला तिथून घेऊन गेलं ऑफिसमध्ये. तिथे एक स्टूलवर बसवलं पाच मिनटं. नंतर ते राहुल सो सोमेश सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर आणि ललिन मुक्कू आणि त्याचे इतर मित्र कॅबिनमधून बाहेर आले आणि डायरेक्ट मला मारायला चालू केलं. तिथून मला मारलं पंधरा वीस मिनटं. तिथून परत त्यांनी गाडीमध्ये कोंबलं, बोलले इसको ऑर्डनन्स पे लो. मला स्टेशनच्या इथून या लोकांनी मारत गाडीमध्ये मारत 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 ऑर्डनन्सच्या स्टेजवर आणलं, एम पी एफ ग्राउंडच्या. तिथं मला दीड तास बेरहमीने मारलं साहेब या लोकांनी मला, पट्ट्याने, बांबूने, पी व्ही सी पाईपने. माझे केस होते देवाचे, त्यांनी ते केस पण कापून टाकले. डोळ्यावर लात मारली. ललित मुक्कूने नरड्यावर पाय ठेवलेलं माझ्या. बोलता जो तीन सौ सात का केस है भरत पाटिल का, तो उसमें फिर्यादी है, केस वापस ले ले, नहीं तो तेरे फॅमिली को भी मार देंगे हम लोग. आणि तिथे स्टेजवर मारायच्या टायमाला दीपक करोती आहे, त्यांनी मॅगझिन काढलं, गन काढलेली सर, माझ्या कनपटीला लावलेली. तिथून सोमेश काय बोल सोमेश विकास सोमेश्वर बोलतोय, इसको ठोक दो बोलता और खदान में डाल देंगे. तर त्यांनी एक फायरिंग पण केले विकास सोमेश्वरने. ते दीपकने त्याला धक्का दिला तर ते गो फायरिंग गवतामध्ये गोळी फायरिंग झाले तिथं. तिथं बेरहमीने मारले सर. आणि ते गुड्डू रसाले, त्याचे वडील काय कोणते पोलीसमध्ये आहे म्हणून ते लोक केस पाठीमागं घ्यायचं हे करतात ते. आणि ह्यांना अंबरनाथचं कोण पॉलिटिकल आहे ते त्यांचा सपोर्ट आहे म्हणून माझ्या माझ्यावर काय हे लोक लक्ष देत नाही.